बघा विद्यार्थी मित्रांनो, Ram went to school yesterday हे वाक्य आहे आणि त्याला इन्स्ट्रक्शन दिलेली आहे add a question tag. म्हणजे या दिलेल्या वाक्याचं आपल्याला क्वेश्चन टॅगमध्ये रूपांतर करायचं आहे. हा प्रश्न प्रत्येक परीक्षेला एक मार्काला आठवी, नववी, दहावीसाठी असतो, लक्षात ठेवा. बघा काय करायचं आहे आता, जनरली लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण क्वेश्चन टॅग सोडवतो त्यावेळेस प्रथम दिलेलं वाक्य आहे असं लिहून घ्यावं लागतं आणि ते वाक्य लिहिल्यानंतर कॉमा द्यावा लागतो आणि कॉमा दिल्यानंतर वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद शोधावं लागतं. पण ज्यावेळेस वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नसतं त्यावेळेस काय करायचं असं उदाहरण आपण पाहूया. बघा, पहिली क्रिया काय आहे क्वेश्चन टॅग करत असताना, तर पहिली क्रिया अशी आहे मित्रांनो की दिलेलं वाक्य प्रथम आहे असं लिहून घ्यायचं. बघा, प्रथम दिलेलं वाक्य आहे असं लिहायचं, Ram went to school yesterday. हे झाल्यानंतर कॉमा द्यायचा. आता बघा, ज्यावेळेस वाक्य लिहिलं, वाक्य लिहिल्यानंतर कॉमा द्यायचा. आता कॉमा दिल्यानंतर वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद शोधायचं. या वाक्यामध्ये जर पाहिलं तर सहाय्यकारी क्रियापद नाही. मग ज्यावेळेस वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नसतं त्यावेळेस हे वाक्य कसं सोडवायचं लक्ष द्या. बघा, जेव्हा वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नसतं त्यावेळेस आपल्याला do, does आणि did, do, does आणि डीड या तीन सहाय्यकारी क्रियापदांपैकी एक सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं असतं. आता यापैकी डू कधी घ्यायचं, डज कधी घ्यायचं आणि डीड कधी घ्यायचं हेही आपल्याला पाहायचं आहे. बघा, आता जर दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नाहीच, मग त्यावेळेस आपल्याला याच्यातलं फाइंड करायचं आहे ते म्हणजे मेन व्हर्ब. या वाक्यामध्ये व्हर्ब कोणता आलेला आहे, तर या वाक्यामध्ये व्हर्ब आलेला आहे वेंट. लक्षात ठेवा, आता वेंट आलेला आहे. जर दिलेल्या वाक्यामध्ये क्रियापदाचं पहिलं रूप आलेलं असेल त्यावेळेस डू घेतात, म्हणजे व्ही वन असेल तर डू घेतलं जातं, हे लक्षात ठेवा. व्ही वन असेल वाक्यामध्ये तर डू घेतलं जातं. जर दिलेल्या वाक्यामध्ये क्रियापदाचं दुसरं रूप आलेलं असेल म्हणजेच व्ही टू आलेलं असेल तर त्यावेळेस मात्र डीड घेतात. आणि लक्षात ठेवा, जर क्रियापदाला यस ई एस प्रत्यय आलेला असेल वाक्यामध्ये, जर व्हर्बला यस किंवा ई एस प्रत्यय आलेला असेल तर त्यावेळेस डज घेतात. लक्षात ठेवा, दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आलेलं नाही आणि क्वेश्चन टॅग सोडवत असताना आपल्याला सहाय्यकारी क्रियापदाची खूप गरज आहे, हे लक्षात ठेवा. हे वाक्य बघा सोडवायची पद्धत, दिलेलं वाक्य आहे असं लिहिलं, लिहिल्यानंतर कॉमा दिला, कॉमा दिल्यानंतर वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद शोधायचं आहे, पण या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नाही, त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा वाक्यात सहाय्यकारी क्रियापद नसतं त्यावेळेस आपल्याला do, does आणि डीड यापैकी योग्य ते सहाय्यकारी क्रियापद घ्यावं लागतं. मग त्याच्यासाठी दिलेल्या वाक्यामध्ये व्हर्ब कोणता आलेला आहे ते पाहायचं. या वाक्यामध्ये क्रियापद आलेलं आहे वेंट. हा गोचा पास्ट टेन्स आहे, लक्षात ठेवा. गो मीन्स जाणे, त्याचा पास्ट टेन्स आहे म्हणजे हा वेंट, हा लक्षात ठेवा, वेंट हा त्याचा पास्ट आहे. वेंट हे दुसरं रूप आहे, म्हणजेच त्याला व्ही टू म्हणतो आपण, हा व्ही वन आहे. आता इथे वेंट हे दुसरं रूप आलेलं आहे, लक्षात ठेवा, हा व्ही टू आहे, म्हणून आपल्याला डीड घ्यावं लागेल, हे लक्षात ठेवा. पुन्हा एकदा नीट ऐका, डू कधी, डज कधी आणि डीड कधी घ्यायचं. जर क्रियापदाचं पहिलं रूप आलेलं असेल तर डू घेतात, जर क्रियापदाला एस ई एस प्रत्यय असेल तर डज घेतात, आणि जर क्रियापद हे दुसऱ्या रूपामध्ये असेल म्हणजे भूतकाळा रूपा, भूतकाळी रूपामध्ये असेल तर त्यावेळेस डीड घेतात. मग आपण या ठिकाणी घ्यायचं डीड. बघा आता दिलेलं वाक्य होकारार्थी का नकारार्थी ते पाहायचं. या वाक्यामध्ये जर दिलेल्या वाक्यामध्ये नो, जर दिलेल्या वाक्यामध्ये नॉट, जर दिलेल्या वाक्यामध्ये नेव्हर आणि जर दिलेल्या वाक्यामध्ये नथिंग यापैकी एखादा शब्द येत असेल तर ते वाक्य निगेटिव्ह सेंटेन्स असतं. यामध्ये कोणत्याही प्रकारचा असा शब्द आलेला नाही, म्हणजे दिलेलं वाक्य हे होकारार्थी आहे. आणि जर दिलेलं वाक्य होकारार्थी असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग हा नकारार्थी करावा आणि दिलेलं वाक्य जर नकारार्थी असेल तर क्वेश्चन टॅग हा होकारार्थी करावा, म्हणून याचा क्वेश्चन टॅग असेल डिडंट. आणि शेवटी बघा या ठिकाणी राम दिलेला आहे, आपल्याला प्रोनाउन घ्यायचं असतं, रामबद्दल आपल्याला प्रोनाउन हे ही वापरावं लागतं, लक्षात ठेवा. आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा. याच्याही पेक्षा अजून आपल्याला अनेक ज्यावेळेस वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद असतं त्यावेळेस ते सोडवायला खूप सोपं जातं, परंतु सहाय्यकारी क्रियापद नसल्यानंतर या पद्धतीने हे वाक्य आपल्याला सोडवावं लागतं.